एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
पत्रकारिता आणि न्यायव्यवस्था हे समाजाचे दोन आधारस्तंभ आहेत, असं मत ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी व्यक्त केलं. संभाजीनगर येथे पत्रकार संदीप काळे आणि ॲडव्होकेट सारिका पुरी यांच्या गौरवपूर्ण सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. प्राचार्य सुरेश पुरी सर विद्यार्थी मित्रमंडळ आणि शब्दवेध बुक हाऊस यांच्या संयुक्त विद्यमाने गोविंदभाई श्राफ ललित कला अकादमी सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष व लेखक संपादक संदीप काळे यांना महाराष्ट्र शासनाचा बाळशास्त्री जांभेकर पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. तर ॲडव्होकेट सारिका पुरी यांची छत्रपती संभाजीनगर जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीत महिला उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. पत्रकारिता असो वा न्यायव्यवस्था, या दोन्ही क्षेत्रांनीच समाजाला दिशा द्यायची ताकद आहे. प्रामाणिकपणा आणि मूल्याधिष्ठित कामगिरी हाच या दोन्ही स्तंभांचा पाया आहे, असे वरिष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी सांगितलंय. प्राचार्य शिंदे यावेळी बोलताना म्हणाले की, पत्रकारितेचा पाया सत्य, विवेक आणि जबाबदारी या मूल्यांवर आहे. संदीप काळे यांच्या लेखनातून नव्या पिढीला प्रेरणा मिळते. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया या मुखपत्राच्या सप्टेंबरच्या अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक केले. सत्कार सोहळ्याचा समारोप करताना बाबा भांड म्हणाले, संदीप काळे यांना मिळालेला पुरस्कार हा पत्रकारितेतील प्रामाणिकपणाचा विजय आहे आणि ॲडव्होकेट सारिका पुरी यांची निवड ही महिलांच्या नेतृत्वाची नवी दिशा आहे. या भव्य सोहळ्याला मराठवाड्यातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन डॉक्टर संजय गायकवाड यांनी केलं, तर आभार पत्रकार वैजनाथ वाघमारे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संभाजीनगर.